म्हणून. आणि मग यांनी सांगावं का पालकमंत्री कशाला म्हणतात? ओ पालकमंत्री का तर कोणी जाऊ शकतं, मतदान कोणी कुठे गेले याचा विचार न करता आजपर्यंतच्या राजकारणामध्ये जो येईल त्याला आपला म्हणेल तोच पालकमंत्री. पालकत्व घ्यायचं तर जिल्ह्याचं घेतलंय, मग मनही तेवढं मोठं ठेवायचं. एकच पिठ्ठ्या तो अतुल बेनके मांडीवर घेऊन फोटो काढताना सुद्धा तो आणि मी, तो आणि मी, बाबला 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 बाबला, तिकडे राहुल गांधी पप्पू पप्पू आणि इकडे हा दुसरा पप्पू तयार केलाय या माणसाने. आम्हाला मान्य नाही. त्यांनी सांगावं महायुतीशी आमचा संबंध नाही. आता आतमध्ये शासकीय जी बैठक चालली आहे, जी ठरवली आहे, ती पर्यटनाची आहे आणि पर्यटन हा आमचा आत्मा आहे. आम्ही सांगतो की राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडे दहा दहा वेळा आम्ही फेऱ्या घातल्यात आणि त्यामुळे आलेल्या निधीमध्ये काय करायचं याच्यामध्ये आमच्या सगळ्यांचा माजी आपले असणारे गिरीश बापटजी ज्यावेळी पालकमंत्री होते त्यांनी सत्तर लेण्या घेतल्या होत्या. त्या लेण्यांचा चांगल्या पद्धतीने कसा विकास होईल याच्यासाठी केंद्रापर्यंत मिटिंगा झाल्या. त्या ठिकाणी असणाऱ्या पुरातन खात्याच्या अडचणी सोडवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. ते जर आज जिवंत असते तर निश्चितपणाने हा सगळ्या घटना घडू दिला नसता. आमचं पण कर्तव्य दायित्व आहे की आम्ही आमच्या नेत्याचं या ठिकाणी स्वाभिमान अभिमान जपला पाहिजे आणि राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचा अपमान आम्ही सहन करणार नाही, कदापि नाही सहन करणार. पण आता आमच्या तोंडात गळ्या वाटेबाजी फास लागलाय. राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री नेत्यांचा अपमान पर्यटनाच्या तालुक्यात पर्यटनाच्या बैठका सुरू सोडून होत आहेत, जिल्ह्यात होत होत्या. गेल्या आठवड्यात सुहास दिवसांनी सुद्धा तिथे मिटिंग घेतली, त्यावेळी त्यांना आठवलं नाही का जुन्नर तालुक्यामध्ये किती किती महायुतीमध्ये किती घटक आहेत, किती घटक पक्ष आहेत, का सगळ्यांना विश्वासच घेतला नाही? आमच्या तालुक्यात मिटिंग घेता, चोरून चोरून फोन करता आणि पालकमंत्री म्हणता स्वतःला, तुम्हाला पालकमंत्री म्हणून घेण्याचा अधिकार नाही.
जुन्नर विधानसभा महायुतीमध्ये मिठाचा खडा पडलाय का असं म्हणायचं का मग? जुन्नर विधानसभा क्षेत्रामध्ये महायुतीमध्ये मिठाचा खडा पडलाय असं म्हणायचं?
अहो त्यांना विचारा ना, मला काय विचारताय? त्यांना महायुती मान्य नाही, त्यांनी जाहीर करावं. त्यांनी सांगावं का ही बैठक कशासाठी लावली? ही बैठक लावत असताना पक्षाचा लेबल का लावला आणि पक्षाच्या लेबला मागे लपून घडतंय काय, लपलंय काय, दडलंय काय? आमचा प्रश्न हाच आहे, हाच आहे.
नेमकी तुमची आज- आजची भूमिका आता काय राहणार?
आजची भूमिका पर्यटन तालुका सगळ्यांना विश्वासात घेतलं गेलं पाहिजे आणि राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहे की नाही त्यांचा त्या ठिकाणी का उल्लेख नाही? त्या ठिकाणी फोटोमध्ये बघितला वरती बाप आणि खाली बेटा, असं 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 चालणार नाही, चालणार नाही, चाल.